आजकाल आपल्या व्हिडिओजवर प्रत्येक दुसऱ्या कमेंटमध्ये एकच प्रश्न विचारला जातो, फ्लिपकार्ट ॲक्सिस घ्यावा की SBI cashback? प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हे दोन्ही कार्ड्स भारतातील बिगिनर्स कॅटेगरीमधील सगळ्यात जास्त पॉप्युलर कार्ड्स आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की हे दोन्ही कार्ड्स बऱ्याच वेळा डिव्हॅल्यू झालेत. तर आता काय, 2025मध्ये कोणते कार्ड्स घ्यावे? मी स्वतः दोन्ही कार्ड्स वापरले आहेत. खरं तर 4 वर्षापासून फ्लिपकार्ट ॲक्सिस वापरते आणि SBI cashback जेव्हा लॉन्च झाला तेव्हाच घेतला होता. आजच्या व्हिडिओमध्ये दोन्ही कार्ड्सचे प्रामाणिक कम्पॅरिझन करू. Cashback rates, joining, annual fees, hidden conditions कोणते आहेत का, सगळं कव्हर करूया. आणि शेवटी तुम्हाला हे देखील समजेल की कोणता कार्ड तुम्ही घ्यावा, राईट? चला सुरुवात करूया सर्वात बेसिक गोष्टीपासून, दोन्ही कार्ड्सची किंमत. फ्लिपकार्ट ॲक्सिस क्रेडिट कार्डची ॲन्युअल फी आहे 500 रुपये प्लस GST. आधी हे लाईफ टाईम फ्री मिळत होतं, पण आता ॲक्सिसने ॲन्युअल फी लावली आहे. मात्र ही फी वेव ऑफ होऊ शकते जर तुम्ही एका वर्षात 3.5 लाख रुपये खर्च केले तर. मला माहिती आहे 3.5 लाख रुपये खर्च करणं एक नॉर्मल युजरसाठी सोपं नाही आहे. ॲक्सिस बँकने ही स्पेंड लिमिट 2023मध्ये वाढवली. आधी ही 2 लाख होती. जर तुम्ही हे कार्ड वापरून कमीत कमी 1 वर्ष झालं असेल तर तुम्ही कॉल सेंटरला कॉल करून ही फी वेव ऑफ करण्यासाठी नेगोशिएट करू शकता. वेव ऑफ नाही झालं तर कस्टमर केअरवाले तुमची 3.5 लाखांची लिमिट कमी करून देईलच. सो बेसिकली कस्टमर केअरवाले तुमचा कॉल रिटेन्शन टीमला ट्रान्सफर करतील आणि ते तुम्हाला कस्टमर म्हणून रिटेन करण्यासाठी तुम्हाला कमी वेवियर लिमिट देतील किंवा पूर्णपणे फी वेव ऑफ करतील. एक अजून लेसर नोन ट्रिक म्हणजे जर तुम्ही ॲक्सिसचं बर्गंडी रिलेशनशिप ठेवत असाल तर काही केसेसमध्ये हा कार्ड लाईफ टाईम फ्री देखील मिळू शकतो. हा हॅक कुठेही क्लिअरली लिहिलेला नाही आहे, पण ही एक इन्सायडर इन्फॉर्मेशन आहे. जॉईनिंग वेळी तुम्हाला फ्लिपकार्टचे 250 रुपयाचे वाउचर्स आणि स्विगीचे 100 रुपयाचे डिस्काउंट कोड मिळतो. 20 जूनपूर्वी तुम्हाला 500 रुपयाचे फ्लिपकार्टचे वाउचर्स मिळत होते, पण आता ते कमी करून 250 रुपये केले आणि हे वाउचर्स फक्त फर्स्ट ट्रान्झॅक्शन नंतरच मिळतात. जर तुम्ही कार्ड घेऊन वापरलं नाही तर मिळणार नाहीत. आता SBI cashback credit कार्डबद्दल बोलूया. या कार्डची ॲन्युअल फी आहे 999 प्लस GST. थोडी महाग आहे, पण जर तुम्ही एका वर्षात 2 लाख खर्च केलेत तर ही वेव ऑफ होऊ शकते. आता वेवियर कंडिशन फ्लिपकार्ट ॲक्सिसपेक्षा थोडी अचिव्हेबल आहे, म्हणजे ठीक आहे, तुम्ही 2 लाख रुपये खर्च करूच शकता. इथे इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की SBIने हा कार्ड कधीही लाईफ टाईम फ्री दिला नव्हता, इवन इन टायअप्स. पण कधीही SBIची ऑन बोर्डिंग टीम कॉर्पोरेट ऑफर्सद्वारे फर्स्ट इयर फ्री देते. पण पुन्हा हे फारच केस बाय केस बेसिसवर असतं, म्हणजे मानून चला की फक्त 3 ते 4% केसेसमध्ये घडतं. फ्लिपकार्ट ॲक्सिससारखं SBI कॅशबॅकमध्ये कुठलीही जॉईनिंग वाउचर किंवा welcome gift मिळत नाही, त्यामुळे जॉईनिंगच्या वेळेस अंडरवेल्मिंग एक्सपिरियन्स येतो. किंमत समजली? आता दोन्ही कार्डची एलिजिबिलिटी देखील समजून घेऊया.
SBIचा credit card घेण्यासाठी तुमची मिनिमम एज 21 असावी, क्रेडिट स्कोअर किमान 750 आणि मिनिमम मंथली इन्कम 20,000 रुपये असावी. तर ॲक्सिस फ्लिपकार्टसाठी मिनिमम एज 18 असावी आणि यात तुम्हाला मिनिमम 15,000 रुपये मंथली इन्कम लागते. आता ॲक्सिस फ्लिपकार्टसाठी पण तुमचा क्रेडिट स्कोअर 750च्या वर असावा. तर जर तुमचं वय 21पेक्षा कमी असेल आणि से तुमची इन्कम 18,000 दर महिन्याला असेल, तर तुम्ही SBI कॅशबॅकसाठी एलिजिबल असणार नाही. तुम्हाला फक्त ॲक्सिस फ्लिपकार्टसाठीच अप्लाय करावं लागेल, ज्याची ऑफिशियल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला, आता दोघांचेही रिवॉर्ड्स पाहूया. माझ्या मते बहुतेकांसाठी हाच एक डिसाइडिंग पॉईंट असतो. फ्लिपकार्ट ॲक्सिस क्रेडिट कार्डमध्ये जून 2025मध्ये मोठं डिव्हॅल्युएशन झालं होतं. पाहूया कार्ड्समध्ये आधी काय मिळत होतं आणि आता काय मिळतंय. फ्लिपकार्ट ॲक्सिसमध्ये आधी तुम्हाला फ्लिपकार्ट आणि क्लिअर ट्रिपवर 5% अनलिमिटेड कॅशबॅक मिळत होतं. आता देखील 5% कॅशबॅक मिळतंय, पण त्यावर कॅपिंग लावली आहे. आता तुम्हाला मॅक्झिमम 4,000 रुपये पर क्वार्टर म्हणजेच 1333 पर मंथ कॅशबॅक मिळेल, जे खूपच कमी आहे. झालं काय होतं की रिटेल मर्चंट्स हे कार्ड्स वापरून आपल्या शॉपसाठी इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस ऑर्डर करत होते आणि त्यांना ह्यावर 5% कॅशबॅक मिळत होतं आणि मग ते पूर्ण किमतीत आपल्याला दुकानात विकत होते. आणि त्यामुळे फ्लिपकार्टने म्हटलं, इनफ is enough, म्हणून कॅशबॅकवर मॅक्झिमम कॅपिंग लावली आहे. आता तुम्हाला वाटेल की यार, 1333ची कॅपिंग खूप कमी आहे. आणि बाय the way, he capping Flipkart आणि क्लिअर ट्रिपसाठी वेगवेगळी आहे. म्हणजे 1333 रुपयाची कॅपिंग फ्लिपकार्टसाठी आणि सेम क्लिअर ट्रिपसाठी सुद्धा. पण जर तुम्ही हे स्पेंड्समध्ये कन्वर्ट केलं तर इतकं कॅशबॅक मिळवण्यासाठी तुम्हाला ऑलमोस्ट 27,000 दर महिने खर्च करावे लागतात, जे आपल्यापैकी बहुतेकांसाठी पुरेसे आहेत I guess. म्हणजे मी हा काय कार्ड डिफेंड करत नाही, फक्त सांगते ऑब्जेक्टिव्हली की इव्हॅल्युएट करा. ह्या मॅसिव्ह चेंजसाठी कॉम्पेन्सेट करण्यासाठी फ्लिपकार्ट ॲक्सेसने मिंत्रावर रिवॉर्ड रेट वाढवला आहे. डिव्हॅल्युएशन पूर्वी फ्लिपकार्ट ॲक्सेस मिंत्रावरती फक्त 1 टक्क्याचा कॅशबॅक देत होता, पण आता ते वाढून 7.5% केले आहेत. पण यातही मॅक्झिमम 4,000 पर क्वार्टर लिमिट आहे. तर एका दृष्टीने पाहायला गेलो तर ठीकच आहे. फ्लिपकार्ट ॲक्सेसने मिंत्रावर कॅशबॅक वाढवलं कारण त्यांनी कोटक मिंत्रा credit card नवीन युजर्ससाठी बंद केलं आहे आणि एक्झिस्टिंग युजर्सला देत नाही आहेत, म्हणून हा 7.5 टक्क्याचा बेनिफिट इथे आला. आता ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते, क्लिअर ट्रिप, मिंत्रा, फोनपे हे सगळे फ्लिपकार्ट ग्रुपचेच आहेत, म्हणूनच या प्लॅटफॉर्म्सवर इतकं चांगलं कॅशबॅक मिळतं. याशिवाय बाकीच्या सर्व खर्चांवर तुम्हाला 1 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्पेंड्सवर. आणि हे ऐकून जर तुम्ही फ्लिपकार्ट ॲक्सेस अप्लाय करायला कन्व्हिन्स्ड असाल तर कृपया खाली दिलेल्या ऑफिशियल लिंकवरून अप्लाय करा. मार्केटमध्ये सध्या खूप स्कॅम चालू आहे, कुठेही तुमची फसवणूक होऊ नये म्हणून ऑफिशियल लिंकवरूनच अप्लाय करा. आता आपण SBI कॅशबॅकचा रिवॉर्ड रेट पाहूया. SBI कॅशबॅकमध्ये फ्लॅट 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो on most online transactions, shopping, travel bookings, food delivery apps, movie tickets, hotel bookings आणि इत्यादी.
पण हा cashback merchant category code MCC based असतो. म्हणजे एखादी वेबसाईट ऑनलाईन दिसत असली तर जर MCC offline असेल तर कॅशबॅक मिळणार नाही. हा पॉईंट लोक मिस करतात. पूर्वी SBI कॅशबॅकमध्ये मॅक्झिमम कॅपिंग 10,000 रुपये दर महिने होती, पण आता 1 ते 2 वर्षांपूर्वी ही कमी करून 5,000 दर महिने केली आहे. सो येस, आता हे 5,000 रुपये कॅशबॅक मिळवण्यासाठी तुम्हाला दर महिन्याला 1 लाख रुपये स्पेंड करावे लागतील, जे 99% इंडियनसाठी पुरेसं आहे. आणि हा 5 टक्क्याचा कॅशबॅक अनेक कॅटेगरीजवर ॲप्लिकेबल नसतो. स्क्रीनवर त्या सर्व कॅटेगरीजची लिस्ट दाखवली आहे. आता या कॅटेगरीजमध्येही कॅशबॅक घेण्यासाठी बरेच लोक ॲमेझॉन किंवा टाटा न्यूज सारख्या प्लॅटफॉर्म्सवरून ॲमेझॉन पे वाउचर्स खरेदी करतात, ज्यावर कॅशबॅक मिळतो आणि त्या वाउचर्स नंतर ते वापरतात युटिलिटी बिल पेमेंट्स किंवा इन्शुरन्ससाठी. त्यामुळे इथेही इनडिरेक्ट कॅशबॅक मिळतो. SBI कॅशबॅकमध्ये ऑफलाईन ट्रान्झॅक्शन्सवर 1% कॅशबॅक मिळतो आणि 400 ते 4,000 रुपये फ्युएल पेमेंट्समध्ये 1% फ्युएल सरचार्ज वेवियर मिळतो, up to ₹1000 per month. हा बेनिफिट फ्लिपकार्ट ॲक्सिसमध्ये पण मिळतो. तर रिवॉर्ड रेट्स पाहून समजतं की दोन्ही कार्ड्समध्ये काही काही बेनिफिट्स आहेत. म्हणजे जर तुम्ही मिंत्रावर जास्त ॲक्टिव्ह असाल तर ॲक्सिस फ्लिपकार्ट घ्यायला फायदा होईल. पण जर तुमचा कोणताही स्पेसिफिक प्रिफर्ड प्लॅटफॉर्म नसेल, तर जनरल ऑनलाईन खर्च जास्त असतील तर SBI cashback घ्यायला फायदा होईल. तर SBI cashback घेणं उत्तम राहील. मी शेवटी एवढंच सांगेन की पुढे ॲमेझॉनचा ग्रेट इंडियन फेस्टिवल येतोय 12 ते 13 जुलै आणि पुढे येणाऱ्या फेस्टिवल्समध्ये पण SBI कॅशबॅकवर एक्स्ट्रा 5 ते 10% कॅशबॅक मिळेल शॉपिंगवर. म्हणून हा कार्ड घेण्यासाठी खूप स्ट्रॉंग रिझन आहे. जर तुम्हाला SBI कॅशबॅकसाठी अप्लाय करायचं असेल तर खाली दिलेल्या ऑफिशियल लिंकवरूनच करा. मार्केटमध्ये सध्या स्कॅम्स खूप चालू आहेत. ऑफिशियल लिंकवरूनच अप्लाय करा, म्हणजे तुम्ही फसू नये. आता आपण पाहूया दोन्हीचे अदर बेनिफिट्स. 20 जून पूर्वी फ्लिपकार्ट ॲक्सिसमध्ये चार free domestic airport lounge visits मिळत होत्या, पण आता ते बेनिफिट काढून टाकले. SBI कॅशबॅकने पण फ्री लाउंज विजिट्स बऱ्याच आधी काढून टाकले होते. तर दोन्ही कार्ड्समध्ये इथे काही फरक नाही आहे. कन्क्ल्यूड करण्यापूर्वी ब्रीफली दोन्हीचे कस्टमर एक्सपिरियन्सेस पाहूया. सर्व बँक्सचा रिस्पॉन्सिव्हनेस स्लो असतोच, पण बऱ्याच युजर्सने SBIचा सपोर्ट सिस्टम इनकन्सिस्टंट असल्याचं सांगितलंय. चॅट बोट्स इश्यू सॉल्व्ह करत नाही आहेत आणि कॉलबॅक प्रॉमिस करूनही कॉल येत नाही आहे. ॲक्सिसचा सपोर्ट स्लाइटली, म्हणजे खूप थोडा, बट बेटर आहे, स्पेशली जेव्हा तुम्ही कॉल करून क्लोज करण्याची मागणी करता तेव्हा. पण एवढं लक्षात ठेवा की जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आलं तर या बँकेकडून फारसं काही सपोर्ट मिळणार असे अपेक्षा ठेवू नका. शेवटी आपण पाहूया की तुम्ही कोणता कार्ड घ्यावा. दोन्ही कार्ड्सचे प्रोज आणि कॉन्स आहेत आणि ते पूर्णपणे तुमच्या युसेजवर डिपेंडेड आहे. आता Flipkart Axis card is best for you जर तुम्ही फ्लिपकार्टवर रेग्युलर शॉपिंग करत असाल, मंथली 4,000 रुपयाच्या वर, आणि क्लिअर ट्रिपवर फ्लाईट्स किंवा हॉटेल बुकिंग्स करत असाल. तुम्हाला फ्लिपकार्ट सेलमध्ये एक्स्ट्रा 5 ते 10% कॅशबॅक हवा असेल. आता SBI cashback card best for you if तुमचं मंथली ऑनलाईन शॉपिंग डायव्हर्सिफाईड असेल, म्हणजे ॲमेझॉन, स्विगी, झोमॅटो, अजिओ एक्सेट्रा. तुम्ही 2 लाख रुपये दर वर्षाचे स्पेंड टार्गेट अचीव्ह करू शकत असाल वेवियरसाठी तरच. तुम्हाला ॲमेझॉन ग्रेट इंडियन फेस्टिवलमध्ये एक्स्ट्रा 5 ते 10% कॅशबॅक हवा असेल तर. दोन्ही कार्ड्सचे ऑफिशियल ॲप्लिकेशन लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. कृपया त्याच लिंकवर क्लिक करून अप्लाय करा. रँडम व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम लिंक्सवरून अप्लाय केलं तर मोठा स्कॅम होऊ शकतो. Please only apply from official link. So yes, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक छानसा कमेंट करा. धन्यवाद.